Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा आदरणीय नेते जयंतभाई पाटील व आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पेझारी येथे संपन्न होत आहे. गेल्या महिनाभरामध्ये पक्षामध्ये जे काही स्थित्यंतर झालेलं आहे ते अनुषंगानं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा एकत्र जमण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज पेझारी येथे जरी आपल्याकडनं कार्यकर्ते आणि नेते मंडळी गेली असली तरी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कुठेही हलत नाहीत हे आपल्याला लोकांना या मेळाव्याच्या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे.
साधारणतः या मेळाव्यात किती कार्यकर्ते येतील?
आज आम्ही पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघाचा दोन दिवस दौरा केला. पनवेल विधानसभा मतदारसंघातून आम्ही चार हजार कार्यकर्ते घेऊन आज त्या ठिकाणी निघालेले आहोत. उरणमध्येही आम्ही पंधराशे कार्यकर्ते घेऊन त्या ठिकाणी निघालेलो आहोत. दक्षिण रायगडचा अपडेट आम्ही घेतलेला जरी नसला तरी अंदाजे आठ ते दहा हजार कार्यकर्ते आज त्या ठिकाणी जमतील असा विश्वास मला वाटतंय.
येणाऱ्या काळात शेका पक्षासाठी हा नवसंजीवनी असणार आहे का?
येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचे आता निर्देश आलेले आहेत की चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कुठल्याही परिस्थितीत झाल्या पाहिजेत. त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आजच्या मेळाव्यातनं ऊर्जा घेऊन आम्ही जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महापालिका असो, ग्रामपंचायत असो, ह्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आजच्या निवडणुकीतनं आम्हाला ऊर्जा मिळणार आहे. ओके.